आता. हे बघा, मस्त छान तडका बसलेला आहे ह्याच्यावरती. हाय, मी अंजली, अंजली रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे हॉटेलमध्ये जी दाल तडका बनवतात ना, ते आपण आज घरी बनवणार आहे. तर तुम्हाला मी आज सांगणार आहे ती. तर मी दाल तडका बनवण्यासाठी मी तुरीर डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी आणि मुगा डाळ घेतली आहे छोटी वाटी आहे, अर्धीच्या जरा वरती घेतलेली आहे आणि मसूर डाळ घेतली आहे लाल, तर ही अर्धी वाटी घेतलेली आहे मी. तर हे आपण काय नाही एका ह्याच्यामध्ये पूर्ण असं मिक्स करायचे. आणि ह्याला दोन तीन पाण्याने असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर आपण ही डाळ एकदम स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्ही ह्याला एक तास भिजू घातली तरी चालते आणि तसंच केलं तरी चालते. तर आपण हे कुकरमध्ये टाकूया. आणि इथे मी एक साधारण दीड तांबा पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते पण आता त्याच्यामध्ये ऍड करूया. लय पण ऍड करायचं नाही, आपल्याला डाळ घट्ट करायची आहे. याच्यामध्ये मी लसूण थोडासा बारीक करून टाकणार आहे. थोडंसं चिमूटभर हिंग टाकायचे आपल्याला. थोडीशी हळद, थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचे, कारण डाळ शिजली पाहिजे चांगली. आणि ही मी दोन तमालपत्र टाकणार आहे, तेजपत्ता सुद्धा म्हणतात, हे सुद्धा टाकायचं आहे आपण. आणि मी आता हे गॅस ऑन करते. ही गॅसवर आपण ठेवूया आणि ह्याला उकळी आली पाहिजे. उकळी आली की ह्याला आपण झाकण लावूया. तर ह्याच्यामध्ये मी अर्ध पळी तेल ओतलेलं आहे आणि असा मस्त उकळी आलेला आहे. आणि ह्याला आपण आता झाकण लावूया. आणि ह्याची मोठा गॅस ठेवलेला आहे मी, याची एक शिट्टी होऊन द्यायची आणि नंतर गॅस आपण बारीक करून ह्याला चांगल्या दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर ही गॅस बंद करून झालेला आहे माझा. आता ही डाळ आपली शिजून पूर्ण तयार झालेली आहे. तर आपण बघूया कशी शिजली आहे. हम्म, हे पहा कशी मऊ छान शिजलेली आहे. आपण ह्याला पाहूया. हम्म, छान आणि मऊ शिजलेली आहे.
तर मी एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, अद्रक लसूणची पेस्ट आणि इथं मी एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरला आणि ही कोथिंबीर. तर आपण इथं थोडंसं थोडंसं चिमूटभर हिंग, जिरे मोहरी, हे दोन मिरच्या आहेत आणि हे आपलं धने पावडर आहे आणि थोडीशी हळद आणि लाल तिखट. तर आपले तीन पळी मी तेल टाकलेलं आहे आणि हे आपलं तेल तापलेलं आहे. याच्यामध्ये आपण जिरे मोहरी टाकूया, बारीक चिरलेला कांदा. कांदा आपला सोनेरी रंग येईपर्यंत आपण परतायचा आहे. तर कांदा आपला सोनेरी रंगावर भाजत आलेला आहे. तर आपण याच्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट टाकते आणि हे पण चांगली मस्त ह्याच्याबरोबर आपण भाजून घेऊया. कांद्याबरोबर ती पण मस्त परतून निघेल, छान असं आपण परतून घेऊया. तर याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकलेला आहे चिरून. आता ह्याच्यामध्ये आपण हे पूर्ण मिक्स करून घेऊया. मिरची टाकूया आणि ते पण परतून घेऊया चांगली. हे आपलं परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी ताटात काढून ठेवलेला आहे मसाले, हे आपण सगळे ऍड करूया याच्यामध्ये आणि हे पण चांगले आपण मिक्स करून घेऊया. हे पहा छान कलर सुटलेला आहे याला. ह्याला पण आपण चांगलं अर्धा मिनिट मिक्स करून घेऊया. हे आपलं चांगलं मस्त मसाले तळून तळून झालेले आहे. आपण ह्याच्यामध्ये आता ही डाळ ऍड करूया. थोडंसं मी पाणी घालते. मस्त आपण हलवून घेऊया. जास्त घट्ट नाही करायचं, जास्त पातळ पण नाही करायचं. आता ह्याला चांगली मस्त एक उकळी येऊन द्या. तर आपले मस्त छान शिजून झालेले आहे. आता हे बारीक करूया आपण गॅस आणि ह्याला एका छोट्याशा पातेल्यामध्ये काढून घेऊया.
थोडंसं पॅन ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपण एक चमचा गावरान तूप टाकूया. गावरान तूप टाकलं की मस्त हॉटेलची चव येते. हे तूप पूर्ण वितळून घेऊया याच्यामध्ये. हे पूर्ण वितळून झालेलं आहे. याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं टाकते. जिरे छान तडकले आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये अर्धा चमचा लसणाची पेस्ट टाकते. हे छान मस्त गरम करून घेऊया आपण. याच्यामध्ये अर्धा चम्मच लाल तिखट टाकते. दोन लाल मिरची टाकते. आता हे तडका आपला पूर्ण झालेला आहे. मग गॅस बंद करते. मस्त ह्याच्यावर आपण तडका मारूया आता. हे बघा, मस्त छान तडका बसलेला आहे ह्याच्यावरती. तर आपला हॉटेल टाईप दाल तडका झालेला आहे. माझी रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.